तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी वाशिम म्हैस बाजारामध्ये एकोणीस लिटर दूध देणारी म्हैस आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, म्हैशीच्या पाठीमागे अडलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. आणि एकोणीस लिटर प्लस झालेली आहे हिचं. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. किंमत काय सांगली व्हायची?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार किंमत सांगायची मित्रांनो. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सातशे त्र्याण्णव पाचशे एकावन्न.
तर मित्रांनो कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण या दावणीला भेट देणार आहोत. मित्रांनो या दावणीच्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. हिची काय सांगली किंमत?
ते सत्तर हजार.
सत्तर हजार किंमत सांगायला. तर किती वितान आहे?
तिसऱ्यानं
तिसऱ्या वितान आहे. आधीच्या वितान दूध काय दिले ना? दूध काय दे सहा सहा लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल ना? हिची काय सांगली किंमत?
ते पन्नास हजार.
पन्नास हजार. किती वितान आहे?
चौथ्यानं
हा, किती महिने लागलेली आहे? पाच महिन्यात लागलेली आहे म्हैस आहे मित्रांनो ही. हिची काय सांगली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती महिने इलेली का? हिचं दूध काय चालू आहे? पाच पाच लिटर दूध चालू आहे मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छेचाळीस एक्क्याण्णव सव्वीस.
नाव काय तुमचं?
गजानन वसंतराव गुट्टे.
कोणते कोणते म्हैस बाजार करता?
अं, पुसद, अं, वाशिम, अं, आपलं वसमत, घोडाकामटा.
हा हा. तर मित्रांनो कोणाला या दावणीची म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जवळपास संपूर्ण म्हैस बाजारामध्ये असतात. ठीक आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले म्हैस बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो.
हे चार महिने राहिले हो. चार महिन्याचे.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वाशिमच्या म्हैस बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. म्हैस बाजाराचा आज काय आज आजचा काय बाजार भाव आहे तो तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आज दिनांक आहे नऊ नऊ तारखेला दादा, नऊ तीन दोन हजार पंचवीस, वार शनि वार रविवार मित्रांनो. वा वाशिमचा सर्वात मोठा म्हैस बाजार असतो मित्रांनो. तर आपल्या संपूर्ण म्हैशीची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार. दादा नाव काय तुमचं?
नरेश नागरे.
तर तुमच्यापाशी किती म्हशी आणल्या आज बाजारामध्ये?
तीन तीन.
तीन आणल्यात का?
हो.
तर काय सांगली म्हैशी किंमत?
तिची किंमत एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार का? कि किती वितान आहे?
पाच पाच मै पाच महिन्याची.
आधीच विताला दूध पाच महिन्यात लागलेली आहे का तुमच्या पण म्हणजे गाबण्या म्हशी भेटणार ना?
हां,
तर काय म्हणली किंमत?
तिची एक्क्याऐंशी.
पहिल्या विताला दूध का दिलेलं आहे ना?
चौदा लिटर.
चौदा लिटर दिलेलं आहे मित्रांनो. चौदा लिटर दूध काढलेलं आहे याचं. तर हिचं काय किंमत सांगली का?
तिची एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. तिन्ही म्हणून मुरा आहात ना?
हो.
एक्क्याऐंशी किंमत सांगायचं मित्रांनो.
जातीवंत.
जातीवंत म्हैस भेटते ना दादाच्या दावणीला. तर ही किती महिन्याची गाभण आहे?
हे चार महिन्याची.
चार महिन्याची म्हैस आहे मित्रांनो, चार महिने लागलेली आहे. तर किती वितान आहे?
हे तिसऱ्या.
तिसऱ्या वितान आहे. आधीच विताला दूध का दिलेलं आहे?
हिनं तेरा लिटर.
तेरा लिटर दिलेलं आहे का? तेरा लिटर प्लस झालेलं आहे हिचं दूध मित्रांनो. हिचं काय सांगितलं? नव्वद हजार किंमत सांगायला. तर किती विता नाही आता?
ही दुसऱ्या.
गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे? चार महिन्याची आहे ना? चार महिन्याची मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी या दावणीला लागण म्हशी भेटतात मित्रांनो. चार पाच महिन्याचे तपासून भेटतात ना?
हा, तपास तपास तपास.
संपूर्ण गॅरंटी. तर तुमचा आता फोन नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो एकतीस एकतीस एक.
हां. तर मित्रांनो कोणाला या दावणीची म्हैस पाहिजे असेल तर मग भेटून जाईन. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, पाठीमागं अडल्टची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. दादा किंमत कमी जास्त होईल सौद्यामध्ये बसल्यावर? सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो तर मित्रांनो या ठिकाणी आता या ह्या दावणीच्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
सकाळी सकाळी या लागते हो.
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर मित्रांनो या दावणीच्या म्हशीची किंमत आहे काय तुम्हाला संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
सहा महिन्याचा गाभ आहे.
दादा किती महिने?
चार महिने बाई, इथं सौदा चालू आहे.
चार महिन्याची चार महिन्याची मित्रांनो लागलेली आहे. पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला. तर तर
फक्त वगैरे घ्या तुम्ही, सहा महिन्याचं वगैरे पक्का.
सहा महिने हे चार महिन्याचे, हे चार महिने.
आधीच्या विताला काय दूध दिले दादा?
हा,
आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे?
आपल्या काय घरची नाही, आपण बेपारी आहोत.
नाही नाही बघ. तर मित्रांनो किती महिन्याची लागलेली म्हणजे?
ती चार महिन्याची,
चार महिन्याची लागलेली म्हैस आहे. पंच्याहत्तर हजार किंमत सांगायचं मित्रांनो. मुरामध्ये येते. याची काय सांगितली इकडं? ही किती महिन्याची लागलेली आहे?
ही सहा महिन्याची.
सहा महिन्याची लागलेली म्हैस आहे मित्रांनो. मुरामध्ये येते ही पण.
हो हो पासष्ट हजार.
याची काय म्हणली किंमत? पासष्ट हजार किंमत सांगायची मित्रांनो.
ती बी सहा महिन्याची,
सहा महिन्याची ही पण सहा महिन्याची आहे. तर याची काय म्हणली किंमत?
तिचे बी पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हो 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 कमी जास्त होऊन जाईल.
सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
आठशे बहात्तर दहा पाचशे सहा.
हां हां. तर आज वाशिम म्हैस बाजारामध्ये किती म्हशी घेऊन आले तुम्ही?
आम्ही आणल्या होत्या दहा म्हशी, सात विकल्या, तीन राहिल्या.
दहा आणल्या, किती विकल्या?
तर
सात विकलेल्या आहेत मित्रांनो, तीन राहिलेले आहेत. तर कोणाला या तीन म्हशी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हे विकलेल्या म्हशी पाहून घ्या.
तर विकलेल्या म्हशी मित्रांनो पाहू शकता, टॉप क्वालिटीमध्ये आहेत.
हे कुंडल जातीची वगैरे.
ही कुंडल जातीची का?
हो हो, ही सहा दात वगैरे.
ही कुंडल जातीची वगैरे आहे मित्रांनो. सहा दातामध्ये वगैरे आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. काय केवढ्या विकली?
ही विकली तीन कमी सत्तर हजाराला, सदुसष्ट हजाराला.
तीन कमी सत्तर सदुसष्ट हजाराला विकलेली आहे मित्रांनो म्हैस आहे ही.
आणि ती दिली पंचावन्न हजाराला.
ती पंचावन्न हजार दिलेली आहे मित्रांनो. ही किती महिन्याची लागलेली आहे?
ती पावणे सहा महिन्याची, ही पाच महिन्याची.
ती पाच महिन्याची, पावणे सहा महिन्याची लागलेली आहे. ही तुमची आहे का?
नाही, ही या काकाची.
तुमची आहे का? ठीक आहे, एक मिनिट थांबा. तर मित्रांनो
बाकी नेल्या विकलेल्या म्हशी,
नेल्यात मित्रांनो दहा दहा म्हशी आणले होते दादानी.
दहा म्हशी होत्या, सात म्हशी विकल्या.
तर कोणाला म्हैस तर या तीन मै म्हशी कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
तू घेऊन पस्तावा आज.
लागण म्हशी भेटतात तुम्हाला या ठिकाणी. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या पण म्हशी आलेल्या आहेत. काय सांगली का काय किंमत याची?
हिची साठ हजार.
साठ हजार किंमत सांगायला. किती विता नाही?
ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आधीच्या विताला काय दूध दिलं? दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला? दूध दूध
दूध कितना दे बोले पहिले?
दूध अं, दहा लिटर.
दहा लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो.
पाच महिन्याची गाभण आहे.
पाच महिन्याची गाभण आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट शहात्तर चौऱ्याहत्तर.
हा, नाव काय तुमचं?
संतोष देशमुख. अठ्ठ्याण्णव, करडा.
गाव कोणतं आहे तुमचं? करडा का? तर मित्रांनो, कोणाला म्हैस पाहिजे असेल तर
रिसोड कृषी विज्ञान केंद्र करडा.
तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. टॉप क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. कासोटा पाहू शकता पाठीमागून. पाच महिन्यात लागलेली म्हैस आहे मित्रांनो. येईन पाच लिटर दूध चालू आहे ना?
दूध हे पाच लिटर. हो.
पाच लिटर दूध चालू आहे मित्रांनो. तर काका, नाव काय तुमचं?
शिवमोहन परसराम गावंडे, वाशिम.
गाव कोणतं आहे तुमचं? वाशिम का? तर काय सांगली व्हायची किंमत?
हिची का?
हां, पासष्ट हजार किंमत सांगायला लागली आहे.
हिची पासष्ट हजार.
किती महिने?
तीन महिन्याची लागलेली आहे आणि दोन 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 लिटर दूध देते.
तीन महिन्याच लागलेली आहे. दूध काय चालू आहे? दोन दोन लिटर दूध चालू आहे. मुरामध्ये येते ना?
हो, मुर्रामध्ये.
काय म्हणली किंमत तिची?
हिची पासष्ट हजार.
पासष्ट हजार किंमत सांगायला मित्रांनो. तर पाहू शकता आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. पासष्ट हजार किंमत सांगायला. तर ही हिची काय सांगली किंमत?
हिची एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार किंमत सांगायला. किती महिन्याची लागलेली आहे?
ही साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिने लागलेली आहे. दूध काय चालू आहे?
दूध नाही हिला.
दूध नाही का? पहिल्या रू आहे का?
नाही, दुसऱ्यांदा.
दुसऱ्या आधीच्या त्याला काय दूध दिलं आहे ना?
हा, आधी दहा लिटर दूध दिलं ते.
आधीचे दहा लिटर दूध दिलेलं आहे. मुरामध्ये ते नाही.
हो.
तुमचा फोन नंबर सांगा एकदा पुन्हा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव पस्तीस झिरो चार.
तर किंमत कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हो, कमी जास्त होऊन जाईल.
सौद्यामध्ये बसले किंमत कमी जास्त होईल. तर तुमच्यापाशी बारा महिने अशा म्हशी भेटतात ना?
हो, बारा महिने अशा भेट.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता आपल्या वाशिम म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्याच्या खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. तर म्हशीची किंमत काय आहे ते विचारून प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता, टॉप क्वालिटीमध्ये म्हैस आहे ती. काय सांगितलं आधीची किंमत?
एक पाच.
एक लाख पाच. किती महिन्याची गावाने?
तेरा जंती दहा बारा.
दहा बारा दूध घेते मित्रांनो अजून. तर काय एक लाख दहा हजार म्हणली ना? एक लाख पाच हजार किंमत सांगायला. किती विता नाही?
ही आपण प- लागलेली आणली चार महिने.
चार महिन्यात लागलेली आणली होती का? तर किंमत कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
हो, होईल. चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकवीस एकोणसत्तर त्रेचाळीस.
तर मग तुमचं गाव कोणतं आहे?
सुकळी.
सुकली का? तर मित्रांनो, कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर शेतकऱ्याच्या खूप मोठ्या प्रमाणात म्हैस आले आहेत मित्रांनो आपल्या वाशिम म्हैस बाजारामध्ये. काय सांगली व्हायची किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायची. किती वितान आहे?
इकली पंच्याऐंशी मध्ये.
हा, विकली का? विकलेली आहे मित्रांनो.
तिसऱ्या वेळा.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे, मुरा जातीची आहे मित्रांनो. दादा, किती महिन्याची गाव आहे?
दहा महिने. दहा महिने, दहा दिवस राहील.
दहा महिने, दहा दिवस दहा दिवस घेते मित्रांनो अजून. काय चांगली होची किंमत?
तिची एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायला. तर किती विधान आहे?
दुसऱ्यात वगार.
दुसरा बघा, दुसऱ्यामध्ये आहे मित्रांनो, सात दातामध्ये आहे. आणि काय म्हणली किंमत तिची?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायला. तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात झिरो नऊ एकतीस.
हां, आधीच्या विचारावर दूध काय दिले ना?
चौदा लिटर.
चौदा लिटर प्लस आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी म्हैस बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे मित्रांनो. संपूर्ण म्हैशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता समोर शेतकऱ्याच्या म्हैस आलेली आहे. टॉप क्वालिटीमध्ये म्हैस आहे मित्रांनो, एक नंबर म्हैस आहे. काय सांगितलं दादा याची किंमत?
दादा हिची सांगितले एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायला तर किती वितान आहे?
ही दुसऱ्या वेतात हे दहा दिवसाच्या अंदर जनते.
दहा दिवस घेते मित्रांनो अजून. तर आधीच्या विताला दूध काय दिले ना?
दोन टाइमचं चौदा लिटर.
दोन टायमाचं मित्रांनो चौदा लिटर दिलेलं आहे, चौदा लिटर प्लस आहे. मुरामध्ये येते मित्रांनो म्हशी. तर गुजराती मुरा प्युअर मुरा आहे मित्रांनो.
गुजराती मुर्रा प्युअर.
तर तुमचं नाव काय, गाव कोणतं आहे?
सुभाष बर्डे, आसोला जहागीर.
आसोळा जागीर का?
हो, शहाण्णव एकोणनव्वद बहात्तर सतरा पंच्याण्णव.
तुमचा फोन नंबर सांगा. ते किंमत थोडी कमी जास्त होईल ना? मग सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो किंमत कमी जास्त होईल.
बसल्यावर होईल.
चौदा लिटर प्लस आहे, अजून दहा दहा दिवस घेईन विला विलायला. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. अडल्टची क्वालिटी पाहू शकता,
मध्ये फुल अंतर आहे.
अडल्टची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हैशीची, पाठीमागे अडल्टची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. तर काय सांगली काकाची किंमत? एक लाख एकतीस हजार का? एक लाख एकतीस हजार किंमत सांगायला तर किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. पाठीमागे अडल्टची क्वालिटी पाहू शकता. थांबा थांबा. एक लाख ती तीस हजार ना? एक लाख तीस हजार किंमत सांगायला तर तर अजून किती दिवस घेईन आता विलायला?
हे पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईन मित्रांनो. तर नाव काय म्हणले तुमचं?
संतोष धोंडजी वैद्य.
गाव कोणतं आहे? गोरेगाव का? गोरेगावची म्हैस आहे मित्रांनो. एक लाख तीस हजार किंमत सांगायला तर आधीची विताला दूध का दिले ना?
चौदा लिटर.
चौदा लिटर
चौदा लिटर प्लस आहे मित्रांनो.
हो, सांगा नंबर.
तर तुमचा फोन नंबर सांगता का?
घ्या ना, शहाऐंशी अडुसष्ट पंच्याण्णव एकोणपन्नास पंचावन्न.
शहाऐंशी अडुसष्ट पंच्याण्णव. तर मित्रांनो कोणाला म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे.
एक लाख तीस सांगायची, एक लाख वीस द्यायची.
एक लाख तीस हजार सांगायची मित्रांनो आणि एक लाख वीस हजारपर्यंत सोडायची मित्रांनो म्हैस.
हो
गॅरंटी संपूर्ण आहे,
पूर्ण
अंगाची धानाची जे
संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो.
अंगाची धानाची तुमच्या घरची.
तर कोणा पाहिजे असेल तर नंबर दिला तर नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. दादा किती वितान आहे?
तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या विताला आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. मुरामध्ये येते ना?
हो,
आधीच्या विताला दूध का दिले ना?
पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर दूध दिलेलं आहे. आता किती महिने लागलेली आहे?
सहा महिन्याची.
सहा महिने लागलेली आहे. किंमत काय सांगली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता म्हैशीची, एक नंबर आहे. पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची. तर ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो पाठीमागून. तर तुमचा फोन नंबर सांगता दादा? हां सांगा फोन नंबर.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ त्र्याऐंशी सोळा.
हां हां. ती किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
आणि तुमचं गाव कोणतं आहे?
नागठाणा.
नागठाणा का? तर या ठिकाणची मित्रांनो म्हैस आहे. तर शेतकऱ्याची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर किंमत थोडी कमी जास्त होईल शोधामध्ये बसल्यावर. नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खूप मोठा म्हैस बाजार भरलेला आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. हे तुमची आहे का? काय सांगली हो किंमत याची? एक लाख साठ हजार का? किती वितान आहे?
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या पण म्हशी खूप मोठ्या प्रमाणात आपल्या वाशिम म्हैस बाजारामध्ये आलेल्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्र म्हशीची एक नंबर आहे. अडल्ट क्वालिटी पाहू शकता. किती वितान आहे दादा ही?
दुसऱ्या
तिसऱ्या वितान आहे का? काय सांगली किंमत तिची?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार किंमत सांगायला तर मुरामध्ये येते ना? कुंडल मुरामध्ये येते मित्रांनो. एक लाख दहा हजार किंमत सांगायला तर कि किती वितान आहे म्हणजे?
दुसऱ्या विचार.
तिसऱ्या वितान आहे. आणि दूध काय चालू होते पहिले त्याला?
पहिल्या वेळेला एक टाइमचं साडेपाच लिटर,
साडे एका टाइम साडेपाच लिटर मित्रांनो, अकरा लिटर अकरा लिटर दूध चालू होतं.
दोन टाइमचं अकरा लिटर.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट चौसष्ट एक्याण्णव चोवीस.
गाव कोणतं आहे?
जांभरुण परांडे.
तर मित्रांनो कोणाला म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण गॅरंटी आहे ना? संपूर्ण गॅरंटी मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापाऱ्याच्या पण म्हैशी म्हैशी आलेल्या आहेत मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात. रामा खंडेगाळे ना, रामा खंडेगाळे यांच्या दावणी आलेल्या आहे मित्रांनो.
हो,
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. सोडता का एक मिनिट?
सोळा लय बोलती ती.
बोलती का? तर मित्रांनो पाहू शकता किती वितान आहे?
दुसऱ्या
दुसऱ्या वितामध्ये आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो म्हशीची.
दाखवाई बाकडी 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 बाकडी.
बाकडी आहे का? तर काय म्हणली हो किंमत तिची?
तिची ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती वितान आहे?
दुसऱ्या
दुसऱ्या वितान आहे. ऐंशी हजार किंमत सांगायला मित्रांनो. तर सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल ना?
नाही, फायनल
फायनल ऐंशी हजार का मित्रांनो? फायनल किंमत ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. तर म्हैस पाहू शकता. जा एक मिनिट, जाफरमध्ये येते मित्रांनो म्हैस. तर किंमत काय म्हणली याची?
फायनल ऐंशी हजार.
फाय फायनल ऐंशी हजार सांगायचं मित्रांनो. दूध काय देईल तर त्याला?
पाच पाच लिटर.
पाच लिटर दूध देईल तर मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस एकतीस वीस चौतीस.
हां तर मित्रांनो कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला ऐंशी हजार रुपयामध्ये फक्त. हे तुमचे काय शेतकरी आहे ना? शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो गावरान. तर दादा काय सांगली व्हायची किंमत?
हिची किंमत ऐंशी हजार.
ऐंशी हजार किंमत सांगा. तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस एकावन्न पंधरा सहासष्ट.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
कमी जास्त.
कमी जास्त जास्त होईल मित्रांनो. दूध काय दिलेलं आहे ना?
हिनं चार चार लिटर.
चार चार लिटर दूध दिलेलं आहे. आणि आता किती वेळ वितान आहे?
हे तिसऱ्या.
तिसऱ्या वितान आहे. दूध काय चालू आता सध्या?
आता गाभण आहे.
गाभण आहे. किती महिन्याची गाभण आहे?
इथे आता.
वित दोन तीन दिवस घेते का?
हो.
दोन तीन दिवस घेईन मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आता आपण या दावणीला भेट देणार आहोत. या दावणीच्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली होची किंमत?
हिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायची मित्रांनो. म्हैस पाहू शकता, टॉप क्वालिटीमध्ये म्हैस येते. पाठीमागून का कासोटा पण पाहू शकता तुम्ही, कासोटा पाहू शकता मित्रांनो.
खोलून दाखवायची का?
नाही नाही काय म्हणली हो किंमत तिची?
हिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. कमी जास्त होईना स्वतः बसल्यावर.
हो, होऊन जाईल ना.
आता किती महिन्यात लागलेली आहे?
ही जनणारी आहे.
आता किती दिवस घेते?
ही घेईल पंधरा दिवस घेईल आता.
पंधरा दिवस घेईन मित्रांनो. पाहू शकता. हिची काय सांगली?
हिचे एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार किंमत सांगायची मित्रांनो.
हो हो हो, पहा ओढून दाखवा ही काय.
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
मोबाईल युट्यूबवर जा लागेल का रे तुम्हाला? यो यायचा गाडा एक.
आवाज यायला लागला हा.
ठीक आहे, चालू आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सातशे त्र्याण्णव पाचशे एकावन्न.
किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होऊन जाईल ना.
होईल होईल होईल, कमी जास्त होईल.
एक नंबर म्हैस आहे आज बाजारात ही.
तर मित्रांनो एक लाख दहा हजार ना?
हो, एक लाख दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगायची मित्रांनो. मुरा जातीमध्ये म्हैस येते. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलाय.
एकोणीस लिटर दूध देते साहेब ही.
किती?
एकोणीस लिटर.
एकोणीस लिटर दूध देते मित्रांनो.
हो.